पन्नास पन्नासची बेट लागेल.
हा.
पन्नास रुपये घेऊन यायचे, जिंकल त्याला तुम्ही पन्नास द्यायचे.
विषय रेस लावायची आमच्या दोघीमध्ये.
अशी रेष आहे.
हा.
इकडचं झाड आहे का ते छोट, इकडच्या प्लेअरनी इकडच्या झाडाचं पान आणायचं आणि इकडच्या प्लेअरनी तिकडच्या झाडाचं पान आणायचं.
हा. हा.
चला,
पण या बा, तुमचे पप्पा पन्नास देतील, तुम्ही पन्नास द्यायचे.
मी जिंकल त्यालाच देईल, कोणाला नाही देणार.
हा, जिंकल त्याला.
चला, हा चला.
चला चला, हारलं तरी मी देईन, चला.
ए, अरे तुम्ही इकडे या ना.
तर मित्रांनो, या ठिकाणी दीपाली आणि वैदेही या दोघींची आता स्पर्धा लावलेली आहे आपण. जो कोणी त्या नारळाच्या झाडापर्यंत अगोदर पोहोचेल, त्याचं पान आणेल, त्याला पन्नास पन्नास रुपयाची पैज आहे. तर बघूया या दोघींपैकी कोण जास्त पळतंय. तर माऊली पाठीमागे, शीतल तिकडे बसली, सगळे बसले या ठिकाणी निवांत.
पान आणायचंय तुला, इकडचं छोटं झाडाचं पान आणायचंय. One two three. वैदेही जिंकल.
तर मित्रांनो, या बघा, या ठिकाणी तनूची मम्मी जिंकली आहे. तिने आणलं एक पान. या बघा, ही हारली आहे, हारली आहे, ही हारली आहे. तर या बघा, <laughs> तनूची मम्मी जिंकली या ठिकाणी.
पन्नास खरे झाले.
पन्नास रुपये. ना आता शीतलची आणि वैदेहीची स्पर्धा आहे.
मी उजव्या साईडला राहते.
इकडे ही बसली बघा छोटी, निवांत बसली माती माती खेळत.
निवांत बसली माती खेळत. ए, या दोघांची होत ना माझी.
चला. नाही रे, तुम्ही सर.
बर, आता या दोघींची रनिंग स्पर्धा आहे. बघूया दोघींपैकी कोण जिंकतं. त्याच्यानंतर माऊली आणि साई या दोघांची स्पर्धा लावणार आहे आपण.
झाडाचं पान आणायचंय तुला छोट्या. One three.
हे बघा, या दोघींची स्पर्धा लागली. अरे यार, पुन्हा एकदा वैदेही जिंकली आहे, ही हारली. <laughs> अर्ध्या रस्त्यातच थांबून घेतलंय ना, काही खरं नाही. जिंकली पुन्हा एकदा, विनर वैदेही आहे. म्हणजे पन्नास पन्नास रुपये ही जिंकली आता, शंभर रुपये ही जिंकलेली आता. तर ह्या दोघी पण हारल्या.